याच्यावर बर बर चार चार मोबाईल गेला सिस्ट पेज आहे माझं ठीक आहे ना तर करून काम नाही यो हाम्रो हो रे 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 यो हाम्रो हो रे

देवो तो येले तेले तो तो बोलतो दम गेला काय तो किती बोलतो या पण दम आहे दोन बरं म्हणजे नाही नाही चायनीक नु नाही घरात कॅमेरा आहे हेच ना जोर शब्दाला चायनीकडे नाही जोर वर पण हलेल ना तू तू सुद्धा बैठेगा शांतन सकत मी बी मार बघायचा सोबत मुली तर होणार नाहीजन आभार सर नाही नाही आम्ही सारे पक्षतले एक एक जना सोबत ठेवायची बघतो सावरला आहे तो साहेब तौसाहेबकडे कायरा जाऊ आपण आझ Dakar, ते प्रश ज बती कर stop रुमिनिया हो जल рमा हो तो बिलीोर कोओः ट्रूहरीपो जर बाता स्यान डंडना घन्वरा जल्ट Sta, गी जल्ट भाटागो जिए जो जो भुएल पारणanne घज資 है लुएपर भा फुरप लड ओार को तो कोण आहे काय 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 काय

वरधा सबाना इस horror टाव, प्रभा 50, याणि आरा. स्अपेर शया आर याणि डियाशा आरा spirit killing आरा प्रोल्स पमिड़ सकामwhich Christians foriu टाह Ready आरा टासर सर्थ का सामिया, ने आरा लाग्छ 선주보, 네. 선주보, 테워, 테워리 때문만 빨라, 만 빨라. 두루스가잉. 주보 선주보. 선주보. 선주보 회전. कॅल्शियम ब्लड कमी असणं युरिक ऍसिड वाढणं फॉस्फरस कमी असत

जमत नाही ना परत थोडस वॉटर सुरू करावं लागेल एक दिवस पुढचे चोवीस घंटे ते वॉटर येऊन थोडस चांगलं झालं की मग ज्यूस वगैरे हळूहळू असं सुरू होईल नाही तर मग टाकलं कोटाला पिळा पडणार डोकं दुखणं चक्कर येणं हे सगळे सिम्पटम्स सुरु होतात दे ते तसं सुरू झालं होतं काय फॉलो नाही तसं नाही ते आपण स्ट्रीटलेस फॉलो करतो पण ह्यावेळेस काय एन बी एम खूप जास्त राहिले परत हे पहिलं नाही ऑलमोस्ट सव कुपोषण या एक बारा तेरा महिन्यात त्यामुळे यावेळेस थोडे शरीरावर खूप जास्तीचे सिम्पटम्स आहेत तरी स्लोली आपण कालपासून असं काहीच गरबड नाही फक्त वॉटर सुरू केलं आज ज्यूस दिलं थोडस त्रास यावेळेस पहिल्या पाच पोस्टापेक्षा ह्यावेळेस थोडं जास्तीचा त्रास म्हणून कंप्लिटली कालपासूनच आपण विजिट कम्प्लिटली बंद आहे बाकी सगळ्या गोष्टी बंद आहेत त्यांच्या

त्यावेळेस कालपासून पासूनच ते क्रीज केलं सगळ्यांना बिलकुलच कोणीच नाही कॉल घेतला कालचा समजा जो आहे म्हणून तरी ठीक आहे परवा जो आई लावला नाहीतर मन कंडिशन कारण युरिन्स मध्ये किटोन लार्ज येतो त्या ऑलरेडी तीन दिवसापासून किटोन येणं चांगली नाही सिंगल किटोन इज नॉट गुड फोर प्लस किट होतं ते जास्त सिविअर असतं त्यानंतर क्लब म्हणजे मग ॲसिड तयार होणं मग ॲसिड ऑटो टिकते ते मग ते थोडंसं सिविअर होतं थोडंसं डॅमेज जे होतं शरीर होते ते म्हणजे पर्मनंट डॅमेज होतात एक टेम्पलेले डॅमेज म्हणून ते पर्मनंट डॅमेज पडतात राजे दवे त्यांना दम द्या थोडा मी ते लोक आले ते मी तर ताकदी आले आणि एकदा दिली आहे थोडं मी का विश्व त्या विसळ बोललो ते काम मी एकच शब्द घेतला होता त्यांच्या कठिताना घेतला मी दादासाहेब शिवराम सापासाहेब सरपंच या सगळ्यांना मी बोलतो की वेळ शब्द मी काय घेतलं जर परिस्थिती तुमच्या मागण्या मान्य होत नसतील तर तब्येत एकदमच खालवली त्याची तर त्यानंतर काय ऐकायचं नाही स्वतःच्या तब्येतीसाठी आंदोलन थांबवायचं आणि तो शब्द घेऊन मी त्यावेळी बाहेर पडलो मी माझ्या भाषणाचं बोलून दाखवून त्यावेळी शब्द घेत होतो

आज मिळ्याचे पण असतेय सपोर्ट मिळायचं आपण केले आम्ही आम्ही दोन दिवसांनी नाही तर नाही होतं त्यावेळ सगळंच करून तपास करत होतो नाही

सर <laughs> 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 <coughs> <laughs> <laughs>

त्यांची तब्येत खालवलेली होती हे मला पूर्ण कल्पना होती डॉक्टरांशी माझा संपर्क होताच आणि त्यांना भेटायला यायचं होतं हे निश्चित होत पण एकदमच मला आता रिपोर्ट आला की इतके खालवली तब्येत की त्यांना सीटी कॅम्पला शिफ्ट केलं होतं त्यांचे रिपोर्ट सगळे आजही माझ्या मिटात आलेले आहेत डॉक्टर तिथे आहेत समोर त्यांची पूर्ण टीम तिथं सगळ्यांशी आमची चर्चा झालेली पण तब्येत एकदमच खालवली आहे त्यांनी सक्तपणाने थोड्या गोष्टी पाळाव्या लागतील मी स्वतः मनोज दारंगे पटांना सांगितले की दोन तीन दिवस कुठेही कोणालाही भेटायचं नाही सक्त ताकीद दिली आहे म्हणजे मी आ... सक्त ताकीद देण्याचा भेटो छत्रपती घ्यायातले व्यक्ती आहे म्हणून तो आहे भेटो माझ्याकडे पण मी त्याला सांगितले की कुठलेही दोन दिवस प्रेस मीडिया असेल किंवा लोक असतील सगळे लोक भरपूर प्रेम देतील नंतर पण पहिल्यांदा तब्येत व्यवस्थित करणे आणि मगच प्रेस असेल किंवा लोक असेल त्यांच्याशी भेटणे आणि म्हणून म्हणून मी निघताना सुद्धा तर मनोजी पाटलांची माझी चर्चा झाली चर्चा म्हणजे मी डायरेक्ट सूचनाच दिले पहिल्यांदा मी सांगतो शब्द आहे मला सूचना दिलेले ताकीद किती दिले करा हे अजिबात लोकांना भेटायचं नाही हा अजिबात प्रेस मीडियाच्या समोर जो पण पूर्ण तब्येत व्यस्त होत नाही आणि मी तसा शब्द मी डॉक्टरांच्या सुद्धा घेतलाय आजपर्यंत एवढं मी केव्हा कडक बोलवले की डॉक्टरांकडून स्वतः हा शब्द घेतला मला विश्वास आहे की जेवढं मी त्यांना प्रेम कर तेवढाच मला आजपर्यंत दिलेले म्हणजे पूर्वीपासून दहा वर्षापासून आणि ते शब्द पाळतील असं मी समजतो आणि त्यांची ते लवकर बरी व्हावी लोकांमध्ये थोडं काळजीचं वातावरण आहे समाजाला हे समाजाला हेच माझं म्हणणं आहे की दोन दिवस कुणी संभाईनगरला येऊ नये तुम्ही तिथं जिताय तिथं थांबा एक दोन तीन दिवसांना तब्येत जरी झाली ते भेटतील इथं येऊन गर्दी करणं हा त्यांना सुद्धा त्रास आहे डॉक्टरला त्रास आहे तिथल्या सगळे सिस्टमला त्रास होतो माझी सगळ्यांना विनंती आहे जे सगळे प्रेम करणार सगळे लोक आपण आपण जिथं आहे तिथे राहावं आणि तिथं त्यांचं त्यांची तब्येत चांगली व्हावी ही प्रार्थना करा आणि लवकरच ते तुम्हाला सर्वांना भेटतील काय म्हणाल तुम्ही बघितलं मला असं वाटतं की त्यांनी स्वतःच काळजी पहिलेपासून सांगत आहे जान नाही तो ज्या आहे म्हणजे ते असेल तरच मग मानव लढाई जर जिंकायची आहे तर त्यांची तब्येत असून चांगली असून महत्वाचं आहे आम्ही त्यांना विनंती करेल का आपण आता पहिल्या तब्येतीची काळजी घ्यावी आणि मग अधिक लढता येईल त्यांना काही थांबत नाही माणूस आणि अधिक ताकदीनं लढाई लढता येईल त्यांनी त्यांची काळजी घ्यावी डॉक्टरांनी सुद्धा तुम्हीसुद्धा मला वाटतं खास करून प्रेस त्यांनी सुद्धा तुम्ही तुमची एक फार महत्त्वाचा वाटा आहे तुम्ही सुद्धा ते काळजी घेतली तुम्ही आंदोलन केले तुम्ही उपोषण केलेले का असतात जातो माणूस मी एकाच जेव्हा अकरा दिवसाचं उपोषण केलं होतं आणि तेव्हापासून त्याला उपोषण करायचं दुसऱ्या दुसऱ्याला उपस्थित केलं कारण आपण तंदुरुस्त असतोच आपण करू शकतो पाटलांना पण विनंती उपोषण हा मार्ग तुम्ही आता नाहीतल्या लोक त्याला मार्गस्थे शेतीचं काम आहे बिलकुल बिलकुल खर तर जेवढे दिवस उपोषणला उपोषण करायला सरकारची चूक आहे हे तुमचं संवाद एका वर्षामध्ये सहा सात वेळा उपोषण करायला जाणार ती नक्की गंभीर बाब आहे आणि सरकारचा बेफिकीरपणा किती आहे किंवा शब्द कसं सरकार बदलत जातं ज्याने जेणेकरून विश्वासघात झाल्यामुळे किंवा समूक झाल्याची भावना झाल्यामुळे ते पुन्हा पुन्हा उपोषण करतात हे चुकीच आहे